जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो, आज मी एक निर्णय घेतलेला आहे की आज जे मी काम करत आहे ते एक ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती न्यायचं आहे आणि खूप दिवस झाले मला ते करायचं होतं. तर welcome to my YouTube channel Pallavi Dhande. जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो, आज मी घेतलेला आहे 5 मीटर फॅब्रिक होता माझ्याकडे आणि तो पण मी ऑनलाईनच मागवलेला होता. तुम्हाला जर या फॅब्रिकची लिंक पाहिजे असेल तर तुम्ही मला लिंकसाठी विचारू शकता आणि कॉमेंट्समध्ये लिंक वगैरे असं लिहून काहीतरी तुम्ही टाईप करू शकता की ड्रेसची लिंक पाहिजे आहे किंवा फॅब्रिकची लिंक पाहिजे असं तुम्ही सांगू शकता. तर मी आता हा कपडा 4 फोल्डमध्ये केलेला आहे आणि 4 फोल्ड केलेले आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मापं टाकायचे आहे. तर तुम्ही बघू शकता कसा केलेला आहे. आणि ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आता आपल्याला मापं टाकायची आहे. तर चेस्टचं माप आपण आडव्या भागामध्ये घेत असतो आणि लांबीमध्ये म्हणजे उभ्या भागामध्ये आपण घेत असतो उंची. तर उंची घेतलेली आहे 17 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड केलेलं म्हणून 18 इंच घेतलेली आहे. लेंथ जी असते ती पूर्ण लेंथ तुम्ही बाळाच्या टोंग्यापर्यंत घेऊ शकता. तुमचं बाळ जेवढ्या उंचीचं आहे ते टोंग्यापर्यंत उंची घेऊ शकता. आणि चेस्ट डिवाइड बाय 4 हे तुम्ही चेस्टसाठी घेऊ शकता. चेस्टची राऊंड जेवढा आहे त्याच्यामध्ये डिवाइड 4 करायचे आणि प्लस 2 इंच करायचं. तर आता इथं आपली चेस्ट होती 24 इंच, म्हणजे 6 इंचाची चेस्ट आलेली आहे 1/4 करून आणि त्याच्यामध्ये 2 इंच ॲड केलेलं आहे. इथं 2 इंचाचं गळा रुंदी घेतलेली आहे, 2 इंच गळा रुंदी, 5 इंच गळ्याची लांबी आणि तो गळा षटकोनी केलेला आहे म्हणजे अर्धा इंच आपलं वाढून जातो. ओके, 5 इंच शोल्डर घेतलेला आहे आणि परत 5 इंच आपला काखुलीचा भाग म्हणजे आर्म होलचा भाग 5 इंच घेतलेला आहे. म्हणजे जेवढं आपण शोल्डर घेत असतो तेवढंच आपण काखुलीचा भाग घेत असतो. ओके, तर आता तुम्हाला मापं समजलेले असतीलच. कमरेची लेंथ घेतलेली आहे 11 इंच, कमरेची उंची 11 इंच आणि कमर घेतलेली आहे 7 इंच. कमरेचा जो राऊंड असतो तो राऊंड घ्यायचा, त्याच्यामध्ये पण 1/4 करायचा आणि खाली 3 इंच, कमरेपासून खाली 3 इंच किंवा 2.5 इंच ठेवून तुम्ही कमरेच्या भागावरती कट राहतो बघा आपला ड्रेसचा, वरच्या जो ड्रेस असतो म्हणजे आपण त्याला पंजाबी ड्रेस असं म्हणत असतो, तर पंजाबी ड्रेसचा वरचा टॉप आहे तो, तर त्याला आपण कट्स लावलेला असतो. बघा लेंथ घेतलेली आहे 18 इंच, 2 इंच गळा रुंदी, 5 इंच शोल्डर आणि परत 5 इंच काखुली. ओके, आणि कमर उंची तर आपण 11 इंच घेतलेली आहे. तिथून 3 ते 3.25 3.5 इंच आपण कमरेचा सीटचा भाग घेतलेला आहे आणि त्या सीटच्या भागावरती आपण कटसाठी जागा ठेवलेली आहे. तिथून थोडासा गोल राऊंड ठेवून आता कट करून घेतलेला आहे. ओके, तर हा झालेला आहे आपला पंजाबी ड्रेसचा वरचा टॉप. तुम्ही इथं शोल्डर कमीसुद्धा करू शकता, तिथे रिफल लावायसाठी शोल्डर खूप कमी जरी घेतलं तरी चालतं, पण जास्त झालं तर ते शोल्डरच्या बाहेर पडतं. म्हणून कधी पण लक्षात ठेवा, जेवढं शोल्डर घेतलं तर शोल्डरच्या निम्मे जेवढा भाग येतो तेवढा शोल्डरसाठी ठेवायचा आणि शोल्डर डाऊन अर्धा इंच गेलेले आहे आणि ते कट केलेलं आहे. ओके, तर हे झालेलं आहे आपलं टॉप आणि टॉपचं जे सीटचा भाग आहे त्या भागावरती नॉचिंग करून आपण कमरेच्या भागावरती बॉक्स एरिया तयार करायचा असतो, त्याच्यासाठी आपण नॉचिंग करून घेतलेलं आहे कट्स मारून. आणि आता याच्यासाठी आता आपल्याला अस्तर लागेल, तर आपण त्याला अस्तर लावून घ्यायचं आहे. अस्तर आपण फक्त कमरेच्या भागापर्यंत, सीटच्या भागापर्यंतच लावणार आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला घ्यायचं आहे पॅन्टचं माप. तर पॅन्टच्या मापासाठीच आपण तोच कपडा घेतलेला आहे आणि त्याला 4 फोल्डमध्ये आपण टर्न करणार आहे. तर तुम्ही बघू शकता अनफोल्ड साईड ही एका बाजूने घ्यायची असते, त्याच्यासाठी आपल्याला परत डबल फोल्ड करायचं असतं आणि जी अनफोल्ड साईड आहे ती विरुद्ध दिशेला ठेवलेली आहे. ओके, आता हे 4 फोल्ड साईड झालेलं आहे, तर आपण त्याच्यावरती माप टाकूया. आता या पॅन्टचे माप मी तुम्हाला कालच्या दिवशी सुद्धा सांगितले होते आणि तुमचं हे रिपीट रिपीट होऊन पाठांतरच होऊन गेलेलं असेल. आता आपण काय करत असतो की पॅन्टची लेंथ गुडघ्यापर्यंत घ्यायच्या आधी आपल्याला 2 इंच वरतून मार्जिन 2 इंच वाढवूनच घ्यायचं असतं. त्याच्यासाठी मी ते काय केलेलं आहे, पट्टी वाकवून घेतलेली आहे. तर इथं 1.5 इंचाची पट्टी आहे आणि कंटिन्युअसली मी टेप खाली केलेली आहे आणि 8 इंचावरती आपल्या पॅन्टचं जे क्रोच एरिया आहे त्याचं माप टाकलेलं आहे आणि तिथून खाली इंच 3 इंचाचं मी पॅन्ट पूर्ण केलेली आहे. 8 आणि 3 11 इंचाची मी पॅन्टचा घेर तयार म्हणजे उंची केलेली आहे आणि 2 इंचावरती क्रोच एरिया ड्रॉ केलेला आहे. आता तो क्रोच एरियाचा गोल भाग तयार करून घेऊ आणि ही पॅन्ट तयार करून घेऊ. ही पॅन्ट फक्त टोंग्यापर्यंतच येते किंवा मांडीपर्यंत येते, तर ही मुलगी थोडी मोठी आहे तर ही मांडीपर्यंतच येईल तिला आणि तुम्ही टोंग्यापर्यंत सुद्धा घेऊ शकता. आणि हा जो मी भाग कट करत आहे त्याच्यात डबल कपडा आपल्याला घेरासाठी लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी कसं कट करत आहे आणि याला अस्तरसुद्धा लावायचं. आता तुम्ही बघा, कारण मी हा खूप वेळा व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे. ओके. आणि ज्यांना या कपड्यांची कपडे ऑनलाईन ऑर्डर करायचे असले त्यांना मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा फोन नंबर नक्कीच देणार आहे. ज्यांना हवं असेल त्यांनी कॉल करून मला सांगू शकतात. ओके. आणि कोणता पॅटर्न पाहिजे त्याचा तुम्ही फोटोसुद्धा टाकू शकतात. ओके.